दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी माननीय श्री हरीश भाऊ होले, गायत्री इलेक्ट्रिकल यवतमाळ यांच्या वाढदिवसानिमित्त निराधार निराश्रित असलेल्या बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल आदरणीय हरीशभाऊ होले यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा. या ठिकाणी आमचे मित्र आदरणीय हरीशभाऊ होले, गायत्री इलेक्ट्रिकल आर्णी रोड यवतमाळ यांचा आज जन्मदिवस आहे आणि या निराधार निराश्रितांना मायेचा घास देण्यासाठी आदरणीय हरीशभाऊ या ठिकाणी आलेले आहेत. त्याबद्दल हरीशभाऊ यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. त्यांनी या निराधार निराश्रित बेघर प्रभूजींना भोजन सेवेचा या ठिकाणी आनंदाचा क्षण या ठिकाणी निर्माण केला. वाढदिवसानिमित्त या ठिकाणी निराधारांना मायेचा घास देण्यासाठी या ठिकाणी हरीशभाऊ आले. त्याबद्दल हरीशभाऊ यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र शतशः आभारी आहे. हरीशभाऊ आमचे मित्र सुरुवातीपासच्या काळापासूनच आणि संपूर्ण बेघर मनोरुग्ण निवारा केंद्राची जी लाईन फिटिंग, पंखे वगैरे जे काही आहे सर्व हे गायत्री इलेक्ट्रिकल यवतमाळ येथूनच आलेलं आहे. आणि अजूनही त्या ठिकाणी आपण मोफत इलेक्ट्रिकचं सामानसुद्धा आणतो आहे आणि मदतसुद्धा गायत्री इलेक्ट्रिकल परिवार यवतमाळ करते आहे. आणि सुरुवातीला बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र चालू करण्यासाठी एक रुपयासुद्धा आमच्याजवळ नव्हता. अशावेळी गायत्री इलेक्ट्रिकलमधून आपल्याला सर्व इलेक्ट्रिकचे साधनं, सामान सर्व मोफत देण्यात आलं होतं. आणि आज त्यांचा जन्मदिवस आहे. या ठिकाणी आदरणीय हरीशभाऊ स्वतः आलेले आहेत वाढण करण्यासाठी आणि उत्कृष्ट या ठिकाणी चवदार नामदेव राईस या ठिकाणी करून या बेघर बांधवांना लाडूसोबत लाडू हा हरीशभाऊची मुलगी मुलगा दोघंही वाढण करत आहेत. त्याबद्दल होले परिवारांचे शतशः आभार. कोणी निराधार आहेत, कोणी निराश आहेत, असे हे विजू आहे हा ज्याला हात नाही आहे, परंतु अगदी आनंदाने आपलं जीवन Nandadip Foundation बेघर निवारा केंद्रावर जगतो आहे. असं हे Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र एकूण एकशे साठच्या वर बेघर बांधव या ठिकाणी निवारा घेत आहेत. मुंगोली मुंगोली मोस
देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव चोरून नेईल अशी कोणाची पुण्याई. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव अंतरात नांदे, देव दाही दिशी पोंदे. देव आभाळी सागरी, देव आहे चराचरी. देव शोधूनिया पाही, देव सर्वाभूता ठाई. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव मूर्तीत नामावे, तीर्थ क्षेत्रात ना गावे. देव आपणात आहे, शिर झुकवोनिया पाहे. तुझ्या माझ्या जड देही देव भरुनिया राही. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव स्वये जगन्नाथ, देव अगाध अनंत. देव सगुण निर्गुण, देव विश्वाचे कारण.